या निमित्तानं या ठिकाणी मुळशी तालुका संघर्ष समितीच्या वतीने एक मीटिंग आयोजित करण्यात आली होती. त्यामध्ये सर्व हॉटेल व्यावसायिक आणि मुळशी संघर्ष समितीचे मेंबर या ठिकाणी उपस्थित आहेत आणि सर्वांचा निर्णय असा झाला आहे की आपल्या मुळशी तालुक्यामध्ये येणाऱ्या पर्यटनाला हॉटेल व्यावसायिक हे चांगल्या पद्धतीचं न्याय देत असतात. त्यांना इथून आल्यानंतर पर्यटनानंतर या ठिकाणी जेवण खावण मिळत असतं, चांगल्या पद्धतीची सोय या ठिकाणी उपलब्ध होते आणि इथे कसल्याही पद्धतीचा बेकायदेशीर व्यवसाय केला जात नाही, तरी देखील या ठिकाणी हॉटेल व्यावसायिकवरती जर का कारवाई होत असेल त्या ठिकाणी मुळशी संघर्ष समितीच्या वतीने त्याचा तीव्र निषेध करण्यात येत आहे. आणि निषेध करत असताना सर्व हॉटेल व्यावसायिक, सर्व मुळशीकर या ठिकाणी रस्त्यावर उतरण्याचा या ठिकाणी संकल्प करत आहोत. आणि येणाऱ्या काळामध्ये पीएमआरडीच्या माध्यमातून मुळशी तालुक्यामध्ये कसल्या पद्धतीचं काम होत नाही, परंतु काम न करता फक्त आणि फक्त त्रास देण्याचं काम जर या ठिकाणी पीएमआरडी करत असेल, आपल्या या ठिकाणी फक्त हॉटेल व्यावसायिकांना टार्गेट केलेलं असेल, उद्या भविष्यामध्ये वेगवेगळे टार्गेट असेल, या ठिकाणी सर्वांनी एकत्र येऊन पीएमआरडीला धडा शिकवण्याची वेळ आलेली आहे. आणि म्हणून मी असं म्हणतो, जसं मुळशी संघर्ष समिती या ठिकाणी सहभागी आहे त्यामध्ये सर्वांनी सहभागी झालं पाहिजे. आणि आज अजितवरती कारवाई झाली, उद्या आणखी दुसऱ्यावरती झाली, ती कारवाई न होता उद्या ती माझ्यावरती पण माझ्या पण कुठल्या व्यवसायावरती होऊ शकते. त्याच्यासाठी आपण सर्वांनी एकत्र आलं पाहिजे आणि या ठिकाणी पीएमआरडीला धडा शिकवण्याचं काम आपण तुम्ही आम्ही सर्वजण या ठिकाणी करूया. आपल्या मीटिंगच्या माध्यमातून आपण जे काही निर्णय होतोय तो निर्णय आज आपण या ठिकाणी आंदोलन असेल किंवा अन्य काय असेल त्याचा निर्णय देखील या ठिकाणी आपण घेऊया. कारण का याच्यामध्ये आज बेरोजगारीचे प्रमाण आपल्या या ठिकाणी वाढणार आहे आणि आपल्या या तरुणांनी जो व्यवसाय चालू केलेला आहे हा जर व्यवसाय बंद पडला त्या तरुणांनी नेमकं करायचं काय, त्याच्याकडे असणाऱ्या शंभर दीडशे माणसांचं त्यांचा रोजगार जाईल. आणि अशा पद्धतीने ह्या मुळशीमध्ये मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये बेरोजगारीचं प्रमाण वाढत जाणार आणि तरुण वेगळ्या मार्गाला या ठिकाणी निश्चित जातील. मला वाटतं मुळशी पॅटर्न हा पिक्चरमध्ये वेगळा आहे, चित्रपटात वेगळा आहे, प्रत्यक्षात वेगळा आहे. तिथं खूप चांगले लोक आहेत मुळशीमधील, परंतु जर त्यामध्ये जर असं जर काय आपलं झालं तर मला वाटतं तरुण वेगळ्या मार्गाकडे जाऊ नये हे मात्र निश्चित.
मुळशी तालुका हा पर्यटनासाठी प्रसिद्ध आहे. बरेच वर्ष मुळशी तालुक्यात आपला हॉटेल व्यावसायिक हा भूमिपुत्र आहे आणि मला असं वाटतं भूमिपुत्राने स्वतःचा व्यवसाय करण्यात काहीच गैर नाही. जवळजवळ आत्ता मी सगळ्यांशी बोलत असताना तीस तीस चाळीस चाळीस वर्षाची हॉटेल्स इथे प्रसिद्ध हॉटेल्स अशी आणि त्या हॉटेलवर कारवाई करण्यात आलेली. पी एम आर डीला आमचं एकच म्हणणं आहे, जर तुम्हाला इतक्या वर्ष ही अनधिकृत आहेत, अधिकृत आहेत, याचं कधीच तुम्हाला भान नव्हतं का? आणि मला असं वाटतं की तमाम मुळशीकर सगळ्यांनी रस्त्यावर उत उतरलं पाहिजे आणि आपण सगळ्यांनी मिळून या गोष्टीला विरोध केला पाहिजे.
आज जी मीटिंग झाली ती मीटिंग आहे पी एम आर डीच्या अनागोंदी कारभाराविषयी. आज हॉटेल व्यावसायिकांवरती ही कारवाई होतीये, उद्या आपल्या घरापर्यंत ही कारवाई होणार हे ह्या व्हिडिओमधनं तुम्ही एकदा लक्षात घ्या. जे कोणी या व्हिडिओ पाहत आहे हा फक्त हॉटेल व्यावसायिकांचा प्रश्न नाहीये, हा मुळशीमधील प्रत्येक घराचा प्रश्न आहे. आज हॉटेलवरती कारवाई होईल, तुमच्या घरावरती कारवाई कारवाई होईल, उद्या सगळ्या जिथं जिथं तुम्ही व्यवसाय कराल तिथं तिथं ती कारवाई होईल. म्हणजे आता जर उत्तर आपण दिलं नाही या गोष्टीला तर हा जो प्रश्न मोठा होणार आहे, तर त्याचं उत्तर आजच ह्या छोट्या प्रश्नामध्ये आपल्याला आहे. हॉटेल व्यावसायिक हे आपले घरातले आहेत, आपले बांधव आहेत, नातेसंबंधांमधले आहेत. आजपर्यंत ज्या कारवाई मुळशी तालुक्यामध्ये झाल्या साधारणतः दहा ते पंधरा कोटीच्या आसपासच्या कारवाई झाल्या, म्हणजे इतकं नुकसान हॉटेल व्यावसायिकांचं झालेलं आहे. पर्यायी ते आपल्या सगळ्यांचं झालेलं आहे. आणि मुळशीकर का शांत आहेत मला हाच लय मोठा प्रश्न पडतोय. प्रत्येक सामाजिक आंदोलनामध्ये तुम्ही कुठं असता हा लय प्रश्न तुम्ही स्वतःला विचारा. जे आता ह्या व्हिडिओ पाहतील हा प्रश्न खरं तर स्वतःला विचारा. जर तुम्ही कुणाच्या पाठीमागे जर नाही ना उभे राहू शकले तर उद्या तुमच्याही पाठीमागे कोण नसणार. आणि जर तसं असेल तर या आंदोलन करण्यापाठीमागं कुणालाही स्वारस्य नाहीये. हे चाललंय फक्त एक ठराविक लोकांची प्रॉपर्टी वाचवायची म्हणून चाललेलं नाहीये. इथं सगळ्यांना संरक्षण हवंय. ती संरक्षणासाठी सगळे मुळशी संघर्ष समिती आतापर्यंत आंदोलनाच्या मार्फत झगडते. आता तुमची थोडीशी साथ हवी, आता गरज आहे तुमची, सगळ्यांना गरज आहे. मुळशीमधील सगळ्या व्यावसायिकांना, सगळे जे जे कोण मुळशीमध्ये स्थायिक आहेत, जे स्थायिक राहिलेले आहेत, आता जे आपल्या इथे येऊन व्यवसाय करतात ते सगळ्यांना तुमची गरज आहे. मी विनंती करतोय राव तुम्हाला सगळ्यांना, सगळ्यांसाठी या एकदा आपल्याला एक मोठं आंदोलन उभं करायचंय. त्याचं उद्या संध्याकाळी तुम्हाला नोटिफिकेशन सगळे मिळून देतीलच, इथं जे बसले ते सगळे देतीलच. परंतु मी तुम्हाला विनंती करतोय की आपल्याला येणाऱ्या काळामध्ये हे आंदोलन उभं करावं लागेल. पीएमआरडीची जी मुजोरी आहे, त्यांनी जे जे कृत्य केलंय त्याची त्याच्याविषयी आपल्याला आवाज उठवायचा आहे आणि आपल्याला न्याय मिळवून द्यायचा आहे. सगळ्यांसाठी हे करायचंय आपल्याला. मी विनंती करतो, त्यानंतर हॉटेल व्यावसायिक बोलतील आणि उद्या संध्याकाळी आपण याच्यावरती एक नोटिफिकेशन देऊयात. आपण आंदोलन करणार आहोत आणि सगळ्यांच्या बरोबर करणार आहोत. तुमची साथ सगळ्यात मोठी आणि गरजेची आहे.
नमस्कार. आम्ही सर्व सर्व हॉटेल व्यावसायिक या ठिकाणी आज जमलेलो आहोत. आम्हाला काय शांततेच्या मार्गाने व्यवस्थित व्यवसाय करायचा आहे. शेवटी प्रशासनाच्या बरोबर राहून व्यवसाय करणं गरजेचं असतं. आम्ही माननीय आयुक्त यांना दोन वेळा विनंती केलेली आहे की आम्हाला पेपर्स गोळा करून सगळे सबमिट करायला थोडा वेळ द्या. बहुतेक सगळे हॉटेल्स रेग्युलाइज होतील, मात्र सध्या पावसाचे दिवस आणि इतर प्रशासकीय कामांमुळं अनेक तरुणांना पेपर गोळा करण्यासाठी उशीर झालेला आहे. तरी जर त्यांनी आम्हाला फक्त कारवाई करायच्या आधी जर वेळ दिला तर सगळ्यांच्या हॉटेल्समध्ये ही जी एवढी मोठी इन्व्हेस्टमेंटची नुकसान होती ती होणार नाही आणि आमचे सगळे हॉटेल्स रेग्युलाइज पण होऊन जातील. तरी आम्ही या न्याय मागण्यासाठी संघ संघर्ष समितीचे सर्व सदस्यांशी बोलणं आलं होतं की कृपया आपण चार दोन लोकांनी जाऊन आयुक्त साहेबांना भेटू आणि त्यांच्याकडनं वेळ मागवून घेऊ.
लोकांना आव्हान झालं त्यानंतर
यासाठी आम्ही या विभागाच्या खासदार सुप्रियाताई सुळे असतील किंवा माननीय नामदार उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील यांची देखील भेट घेतलेली आहे, परंतु त्या ठिकाणी कुठलीही कारवाई थांबलेली नाही. खूप नुकसान होत आहे, तरी हे नुकसान टाळण्यासाठी सगळं सर्व स्थानिक भूमिपुत्र स्थानिक लोकांना मदत होण्यासाठी आम्हाला वेळ मिळावा म्हणून साठी आम्ही परत एकदा निवेदन देऊ, अन्यथा शेवटी आम्हाला तीव्र आणि उग्र स्वरूपाचं आंदोलन उभारण्याशिवाय दुसरा पर्याय राहणार नाही. धन्यवाद.
मुळशी तालुक्यातील आता ज्या या हॉटेल व्यावसायिकची ज्या एवढ्या मोठ्या नुकसानी झाल्या, तर त्याच्यातून आम्ही पाऊस काळ्या याच्यामुळं कागदपत्राची हे मागतोय, पुरं वेळ मागतोय सरांना की पी एम आर डींना सांगतोय की आम्हाला पावसामुळं आम्हाला तीन तीन चार चार सहा महिन्याची तरी वेळ मिळावा. त्याच्यासाठी आम्ही त्यांना लेटर दिलेले आहे, सगळ्यांना आयुक्तांना दिलेले आहे, सगळ्या आम्ही बारा असोसिएशनतर्फे हॉटेल व्यवसायीतर्फे सगळ्यांना लेटर दिलेले आहे, तरी त्याची काय दखल आम्हाला त्याच्यावर काय होत नाही आहे. त्यामुळं आम्हाला त्यातल्या त्यात जेवढी मुदत मिळेल तेवढी आम्ही मागतोय. मुळशी तालुक्यात अजून पब ही संस्कृतीच नाही आहे.
ते सरपंच ते कारवाईच्या
काय असेल ते आता इथून पुढं काय पूर्ण हे असेल ते करून घेऊ.
बरं का, आता आपल्याला लढा लढावाच लागेल, त्यासाठी मी विनंती करतो. आपण उद्या तुम्हाला सगळ्यांना नोटिफिकेशन देतो, सगळ्यांनी नक्की आपल्याला एक रस्त्यावरती उतरून आंदोलन करायचंय, त्याच्यासाठी तुम्हाला तुमचं सहकार्य अपेक्षित आहे. Thank you very much.
तमाम मुळशीकरांना आम्ही आवाहन करतो की सगळ्यांनी या लढ्यात सामील व्हा.
आणि आलो आलो जातो आपण.
उद्या संध्याकाळी नोटिफिकेशन मिळाल्यानंतर आपापल्या परीनं मुळशीकरांनी मुळशीकरांसाठी दिलेली साथ आहे आणि मला असं वाटतं आपण जर सगळे एकत्र आलो तर काहीच अशक्य नाही आहे आणि मला असं वाटतं की आपण ही मुजोरी नक्की मोडून काढूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.